महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधील धनगर समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या बिरोबा देवाची यात्रा पांगरीतील बिरोबा नगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला शब्द खरा करून दाखवला असल्याने 60 लाख रुपयाचा सभामंडप उभारण्यात आला आहे. पांगरीचे सरपंच डॉक्टर अजित दडस यांनी मंत्री जयकुमार गोरे बिरोबा यात्रेच्या दरम्यान बिरोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी आल्यानंतर गोरे यांच्या माध्यमातून बिरोबा देवस्थानास क वर्ग दर्जा देण्यात आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अजित दडस यांनी ब वर्ग देवस्थानाची मागणी केली. त्या मागणीची दखल घेत जयकुमार गोरे यांनी येत्या 4 महिन्यात बिरोबा देवस्थान क वर्गामधून ब वर्गात करण्याचे आश्वासन दिले. तसेच देवस्थानाच्या विकासासाठी 5 कोटीचा निधी देणार असल्याचे त्यांनी सांगितले. देवस्थानास ब वर्ग दर्जा दिल्यानंतर पहिल्या टप्प्यात 2 कोटी रुपये देणार आहे. जीवात जीव असेपर्यंत बिरोबाची सेवा करील असेही त्यांनी सांगितले. त्यांनी गंजी मंडळा सोबत गंजी खेळण्याचा आनंद लुटला. तसेच लोटांगण घेत बिरोबाचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा केली.
भावनिक धार्मिक सोहळा.
आमदार म्हणून दिलेलं वचन नामदार म्हणून पाळणारा महाराष्ट्राचा लोकप्रिय मंत्री म्हणजे नामदार जयकुमार गोरे भाऊ, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय.
धनगर समाजाचं आराध्य दैवत श्री बिरोबा आणि श्री सतोषा या दोन्ही यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित संपूर्ण महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक या भागातून आलेला सर्व धनगर समाज बांधव, इतर समाज बांधव, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी पांगरीकर बिरोबा नगरीमध्ये आपलं स्वागत. आणि हे सगळं करत असताना या आपल्या यात्रेची शोभा वाढवण्याच्यासाठी जो प्रचंड ताकदीनं जो गेल्या वर्षी शब्द दिला 40 लाख रुपये, पुन्हा त्यामध्ये वाढ केली 20 लाख रुपये, अशी एकूण 60 लाखाची बिरोबा देवस्थानाला मदत किंवा प्रादेशिक विकास आराखडा, पर्यटन विकास आराखडा. परत एकदा हात वर, नामदार जयकुमार गोरे भाऊंचा. भाऊ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या आशा तुम्ही पल्लवित केल्या. खरं तर तुम्हाला जास्तीचा वेळ नाही, परंतु फार मोठे एक दोन कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचे होते, परंतु आता तुमच्या धावत्या या दौऱ्यामध्ये तुमच्याही मागं पूरग्रस्तांचा विषय आहे, सगळ्याच गोष्टी आहेत आणि हे सगळ्यातून वेळ काढून तुम्ही आम्हाला एक महत्वाचा आपला वेळ आम्हासाठी दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा पांगरी ग्रामस्थांच्या वतीनं आपला आभार मानतो, स्वागत करतो. आणि भाऊ, आपण प्रास्ताविकामध्ये थोडक्यात मी बोलत असताना मी आपल्याला एक विनंती करेन की गेल्या वर्षी भाऊ या ठिकाणी आले होते. आपल्या बिरोबाच्या समोर एक पत्र्याचा साधा मंडप होता आणि या पत्र्याच्या सभा मंडपाची पाहणी भाऊनी केली, त्या ठिकाणी सगळी परिस्थिती बघितली आणि भाऊनी गेल्या वर्षी आपल्याला शब्द दिला की पुढच्या वर्षीची यात्रा बिरोबाची यात्रा नवीन सभा मंडपात भरेल आणि ज्यांनी तो शब्द दिला तो शब्द आज परिपूर्ण होतोय, त्याची परिपूर्तता आज या ठिकाणी होते. आणि एवढी मोठं देखणी वस्तू या ठिकाणी उभी राहत असताना आपल्या सगळ्यांना त्याचा निश्चितपणे अभिमान आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय, अगदी पिढ्याने पिढ्याने संपणारा विषय, बिरोबा देवस्थान कवर्गामध्ये घालण्याच्या संदर्भानं इतका खूप मोठा प्रचंड मोठा प्रयत्न भाऊने केलाय. पुन्हा एकदा सर्व यात्रेकरूंना विनंती करेन की या दैवताचं पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये भाऊंचं हार्दिक असं स्वागत करायचं आहे. आणि भाऊ आपल्याला या ठिकाणी मी आपल्याला विनंती करेन ग्रामस्थांच्या वतीनं की आता हे आमचं देवस्थान ब वर्गामध्ये घालण्यासाठी आपण या ठिकाणी मला शब्द द्याल, आम्हाला शब्द द्याल आणि आपलं निश्चितपणे या बिरोबावर, सतोबावर, धनगर समाजावर मनापासूनच प्रेम आहे. ते गेल्या वर्षी तुम्ही जे शब्द दिला ते करून त्याची परिपूर्तता या ठिकाणी केलेली आहे. आणि आता या ठिकाणी गेल्या वर्षी आपल्याला लोकांनी सांगितलं होतं की तुम्ही पुढच्या वेळी येताना लाल दिव्याच्या गाडीतून याल, अशी लोकांची भाकणूक झाली, लोकांनी प्रेमापोटी ती भावना व्यक्त केली आणि बिरोबाचाही तुमच्या प्रचंड मोठं प्रेम आहे. बिरोबाने सुद्धा तुम्हाला अगदी भरभरून दिले आणि अशाच पद्धतीनं परमेश्वरानं तुम्हाला भरभरून द्यावं, तुमची मान उंचावत राहो, त्याबरोबर मान तालुक्याची मान उंचावत राहो, सर्व समाजाची मान उंचावत राहो आणि आमच्यावर अशाच पद्धतीचा विकास कामाचा वर्षाव आपल्या माध्यमातून होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय असा की ब वर्गात जात असताना आपल्या सर्वांना माहित आहे एक देवस्थान क वर्गात घालताना किती त्रास होतो. कमीत कमी भावनी एक आता ती शब्द द्यायचा आहे. आता बिरोबा तुम्हाला काय थांबवत नाही, तुम्ही बिरोबा थांबवत नाही, याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि शब्द तर विषय सोडून द्या, तुम्ही आज घातले असं जाहीरच करणार आहे असं या ठिकाणी मी सगळ्या समाजाच्या वतीनं आग्रही मागणी करतो. आणि मला खात्री आहे तुम्ही मनात घेतलं की भाऊ एका तासात काय घडू शकतं असं आपल्या सर्वांचं हृदयस्थान सन्माननीय भाऊ आपल्याला मार्गदर्शन करते.
आपल्या सगळ्याच बिरोबा भक्तांना या बिरोबाच्या यात्रेच्या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असताना मला आज खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतो डॉक्टर साहेब की मागच्या वर्षीच आपण या यात्रेच्या निमित्तानं या भैरोबाच्या देवस्थानच्या समोरचा हा सभामंडप भव्य दिव्य असा व्हावा अशा पद्धतीची भावना बिरोबाच्या भक्तांच्या पेक्षा मी बिरोबाचा भक्त आहे तेव्हा माझी जास्त होती. ती भावना माझ्या सगळ्याच या बिरोबाच्या भक्तांची होती. 40 लाख रुपये पहिल्या टप्प्यात आपण दिले, पण जेव्हा मी पाहिलं तेव्हा 40 लाखामध्ये हा मंडप पूर्ण होईल अशी परिस्थिती नव्हती. तेव्हा पुन्हा आपण त्यामध्ये 20 लाखाची वाढ केली आणि 60 लाख रुपयाचा हा भव्य दिव्य असा बिरोबाच्या समोरचा मंडप या ठिकाणी उभा राहिला. आणि या देवस्थानचं रूप आज बदलताना आपण बघतोय. मला माहिती आहे, माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या युवकाला बिरोबाच्या आशीर्वादानं, संतोषाच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांची सेवा करायची संधी मिळाली. आज एकदा दोनदा नव्हे 4 वेळा आपल्या सगळ्यांचा आमदार म्हणून आपण सगळ्यांनी मला निवडून दिलं. आणि मला मागच्या वर्षी सतोबानं बिरोबानं आशीर्वाद दिले होते, आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले. आमदार तर झालोच झालो, पण राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये ग्रामविकास खात्याचा मंत्री पण झालो. आणि आता सगळं श्रेय बिरोबाचं आहे, संतोषाचं आहे, आपल्या सगळ्यांचं आहे. खास करून धनगर समाज बांधवांनी सातत्यानं माझ्या मनापासूनचं प्रेम केलं. आणि या सगळ्या आपल्या भावनेला अनुसरून पाठीमागे एक आपण निर्णय घेतला होता. सतोबाला जाताना रस्त्याची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती होती. आमचा सतोबा बिरोबा डांबरानं जोडू अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली होती. आता सतोबा बिरोबा पण आपण डांबरानं जोडलेला आहे आणि आता डांबरानं आपण सगळेजण सतोबाला जातो. आज या ठिकाणी बिरोबाचा आशीर्वाद मी घ्यायला गेलो आणि घ्यायला गेल्यानंतर मी बघितलं एवढा भव्य दिव्य सभामंडप झालाय, तेवढंच भव्य दिव्य आमच्या बिरोबाचं मंदिर पण उभं राहिलं पाहिजे.
याची जाणीव दर्शन घेताना झाली. आपल्या सगळ्यांची कुठली अडचण नसेल, बिरोबाच्या भक्तांची अडचण नसेल, पुजाऱ्याची अडचण नसेल, तर मी आज या ठिकाणी जाहीर करतोय, क वर्ग देवस्थानचा दर्जा दिलाय दिलाय, ब वर्ग देवस्थानचा दर्जा 4 महिन्याच्या आत, 4 महिन्याच्या आत आपण बिरोबाला ब वर्गाचा दर्जा देऊ. आणि आजच जाहीर करतोय, या बिरोबाच्या मंदिर तर बांधूच बांधू, पण बिरोबाच्या मंदिराचा हा सगळा परिसर भव्य दिव्य असा परिसर नव्यानं बांधू. एकदा आवाज दिला पाहिजे का नाही? हा, पुन्हा एकदा दोन्ही हात वर झाल्याशिवाय होत नाही चांगलं. चांगलं. 5 कोटी रुपये आपण या देवस्थानाला देण्याची घोषणा, 5 कोटी रुपये या देवस्थानाला देण्याची घोषणा या ठिकाणी मी करतोय. आणि त्यातला पहिला टप्पा ब वर्ग देवस्थान जाहीर झाल्या झाल्या पहिला टप्पा 2 कोटी रुपयाचा चालूच वर्षी आपण या देवस्थानाला 2 कोटी रुपये चालू वर्षी आपण देऊ. आणि आपल्या सगळ्यांना अपेक्षित असणार कुणाच्याही भावना न दुखावता पुजारी मंडळी निर्णय घेतील, विश्वस्त निर्णय घेतील, भक्तगण आमचा निर्णय घेईल, त्या अनुषंगाने या मंदिराचा जीर्णोद्धार आपण करू आणि या ठिकाणी भव्य दिव्य अशी आमच्या बिरोबाची मंदिराची वास्तू आपण उभी करू, असा संकल्प या बिरोबाच्या यात्रेच्या निमित्तानं आणि बिरोबाचा भक्त म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समोर करतो. आणि आणखी अनेक विषय आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. संतोषाचा विषय आहे, बिरोबाचा विषय, सतोबाचा विषय आपल्या पुढे, आणखी गावचे अनेक विषय आहेत. तुम्हाला सगळ्यांना सांगायला दुसरा आनंद होतो. मागच्या वर्षी बिरोबाच्या यात्रेत मी घोषणा केली होती, की पांगरीला कायम स्वरूपाचं शेतीचं पाणी आपण देणार आहे. आता त्या पाण्याची पाईपलाईन झाली, 4 दारी निघाली. आता या भागाला पाणी आलं, थोडा इकडचा भाग राहतोय, त्याही भागाची मान्यता घेऊन त्याही भागातल्या सगळ्याच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर शेताला पाणी नेऊन देण्याचा संकल्प या निमित्तानं आपण केलाय. त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही, तोही संकल्प आपण सगळे मिळून पूर्ण करूया. रस्त्यासाठी 8 कोटी दिलेले आहेत. इतर कामाच्या बाबतीत मी घोषणा करायला आलो नाही, परंतु या भागातल्या प्रत्येक लोकांचा जनतेची असणारी अडचण, आमच्या भक्तांची असणारी अडचण, ही अडचण सुटली पाहिजे. आणि आमच्या सगळ्यांचं शक्तिस्थान, आमचा बिरोबा असेल, आमचा सतोषा असेल, ही सगळी शक्तिस्थानं मजबूत झाली पाहिजे. आणि ज्या बिरोबानं सतोषानं आपण सगळ्या जनतेनं मला आशीर्वाद दिले, त्या सगळ्यांची सेवा करायची संधी या निमित्तानं मला मिळते, याचं भाग्य या निमित्तानं माझ्या नशिबी आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. तर डॉक्टर साहेब काळजी करू नका, मी सतोषाचा बिरोबाचा भक्त आहे आणि या सगळ्या परिसरातल्या जनतेच्या दृष्टीनं जे आशीर्वाद आपल्याला सतोबा बिरोबा देतो आणि त्यांचाच एक भक्त म्हणून आपल्या या सगळ्या परिसराची लोकांची सेवा सातत्यानं आपण सगळे मिळून करूया, अशा पद्धतीचा भावना या निमित्तानं व्यक्त करतो. अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, पण आजचं व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ नाही. आजचं व्यासपीठ हे आपल्या बिरोबाचं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शब्द देतो की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी आपल्या देवाची सेवा करेन, आपल्या सगळ्यांची सेवा करेन, अशा पद्धतीचा शब्द मी आपल्या सगळ्यांना निमित्तानं देतो. आणि बिरोबा देवस्थानला च्या विकासाचा संकल्प आपण करताना फक्त टाळ्या वाजवून भागणार नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.